आज आपण पाहणार आहोत प्रथम घटक चाचणी विषय मराठी इयत्ता दहावी गुण 20, तर 20 गुणांचा हा पेपर आहे. विभाग 1 गद्य विभाग 6 गुणांचा आहे. प्रश्न क्रमांक 1 खालील उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. अतिशय सोपा असा पॅसेज आहे. तुम्ही जर जो विद्यार्थी पॅसेज पूर्ण काळजीपूर्वक वाचेल ना त्याला अतिशय चांगले गुण मराठीमध्ये मिळतात, कारण तुम्ही पॅसेज वाचत नाही आणि घाईघाई पेपर सोडवता तेव्हा तुमच्या हातून काही चुका होत असतात. तर चुका टाळण्यासाठी काय करावं हे आम्ही व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. अर्धवट व्हिडिओ पाहिला तुम्हाला मार्कसुद्धा कमीच मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृती क्रमांक 1 आहे, एका शब्दात उत्तर लिहा. एकच शब्द लिहायचा आहे, जास्त लिहायचं नाही आहे. बारकाईने वाचा. वृत्तपत्रकाचे संपादक कोण होते? वृत्तपत्रकाचे संपादक तुम्हाला हे वाचावं लागणार आहे, त्याशिवाय कळणार नाही. आमची ढाजळ म्हणजे गावचं वृत्तमानपत्र होतं आणि आजी त्याची संपादक होती. पहा कोण होती तर आजी. आपण इथं शब्द लिहू शकता. बॉक्स छोटा असल्यामुळे मी बॉक्सच्या बाहेर लिहिते, परंतु तुम्ही बॉक्समध्येच आजी शब्द लिहायचा आहे. लेखकाच्या गावचं वृत्तपत्र, पहिल्याच वाक्यामध्ये आमचं ढाळज म्हणजे गावचं वृत्तमानपत्र. ढाळज, पहा ढाळज हे आमचं वृत्तमानपत्र होतं. तर अशा प्रकारे तुम्ही बारकाईने पेपर पूर्ण संपूर्ण वाचायचा आहे. पैसे तुमच्या समोर स्क्रीनवरती दिसत आहे. वाचल्यानंतर पुढील प्रश्नाचं उत्तर पाहूया. ढाळजेतून बातम्या प्रसारित होण्याची रीत कशी होती? रीत सगळ्या बातम्या जिथं जायच्या शहानिशा व्हायच्या आणि मग गावभर जायच्या. कडूसं पडायच्या आधी ती मैफिल मोडायची. माणसाची वेळ झाली की म्हातारीची ढाळच सुटायची, माणसं ढाळजत बसायची. रात्री 8च्या दरम्यान ढाळजचा दरवाजा लागला आणि आतलं आगळ टाकली की वाडा शांत व्हायचा. ही आगळ दरवाजाला लावणं की काढणं हे आमच्यासाठी दिव्य असायचं. मुळात ही 6 फूट लांब रुंद असा आगळ भिंतीतील देवळीत आरपार जायची. ती आरपार घालून दरवाजा उघडणं आणि तोंडाला आलेल्या पितळ्या वाघाच्या जबड्यातील कडीला हात घालून ती बाहेर ओढणं म्हणजे समोरच्या भिंतीला देवळीला ढकलणं फार अवघड गणित होतं. ही आगळ म्हणजे दरवाजाच्या पर्यायाने भरभक्कम संरक्षण कवच होतं. पूर्वी असेच होते वाडे वगैरे. तर अशा प्रकारची मोठी आगळ असते, ते लाकडी पट्टी सरकवल्यानंतर ती भिंतीच्या आतमध्ये खाचेत जाऊन बसते आणि संरक्षण भिंत होते. तर ढाळजेतून बातम्या कशा प्रसारित व्हायच्या? तर सर्वात सुरुवातीला इथे दिले, त्या बातम्या ढाळजेमध्ये जायच्या. आमची आजी त्याची संपादक होती. तिथे शहानिशा व्हायची आणि गावभर जायच्या. आधी शहानिशा व्हायची आणि मग कडूसं पडायच्या आत मैफिल मोडायची आणि सगळीकडे पसरायच्या. तर तुम्हाला इथे लिहावं लागेल, आधी आजीकडे जाणार, नंतर ढाळजेत जाणार, त्याची शहानिशा होणार आणि मग सगळीकडे पसरणार. सोमत तुम्हाला लिहायचं आहे, आजी म्हणजे घराचा आधार हे विधान सउदाहरण पटवून द्या. आजी म्हणजे काय? घराचा आधार आहे का? तर हो, खरंच ज्या घरात आजीचा वावर आहे आणि जे घर आजी असते ते घर अतिशय मैफिल पूर्ण असतं. कारण नातवंडाचा जो लाड करते ती फक्त आजीच असते आणि आजीचं प्रेम हे फार अमूल्य असतं. कारण आजी जिथे असते ते घर पूर्ण भरलेलं असतं, घरामध्ये हास्यांचा आवाज येतो. अशा भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता आजीविषयी किंवा आजोबाविषयी. तर सोमत आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या आजीच्या आठवणी लिहिल्या तरीही चालतील.
अपठित उतारा. खालील अपठित उतार्यांच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. मैत्रीत सहवास असल्याचे मैत्री मरते. दोन मित्र एकमेकांना पूर्ण ओळखतात, त्यापेक्षा अशा मैत्रीत देखावा नसतो. मैत्रीचे स्वाभाविक रूपच असते. भोवतालच्या फसव्या आणि नाटकी जगात अशी निर्भर मैत्री मोठा आधार ठरते. त्यामुळे लबाड जगाकडून फसवणूक झाल्यास सावरण्यासाठी प्रत्येक माणसाजवळ एकतरी निरामय मैत्रीचे स्थान हवे. अगदी योग्य आहे. मैत्री कशी असावी? प्रश्न क्रमांक 1, मैत्री कशी असावी? मैत्री ही निखळ असावी. मैत्री स्वाभाविक स्वरूपाची असावी. मैत्रीमध्ये नाटके आणि फसव्या आधार नसावा आणि माणसामध्ये एकतरी निरामय मैत्रीचं स्थान असावं, असं तुम्ही इथे लिहू शकता 2-4 ओळीमध्ये. हे 2 गुणांसाठी आहे प्रश्न, म्हणजे एक एक गुण असणार याला. प्रत्येक माणसाजवळ एक तरी निरामय मैत्रीचं स्थान का असावं? कारण लबाड जगाकडून जर फसवणूक झालीच तर त्याला सावरण्यासाठी प्रत्येक माणसाजवळ निरामय मैत्रीचं स्थान असायला हवं, असं म्हटलेलं आहे. तर आता आपण पुढील प्रश्न क्रमांक 3 पाहणार आहोत. विभाग 3 पद्य 6 गुण, 6 गुणांसाठी आहे हा पद्य विभाग. पद्य म्हणजे कविता असते एक तुमची. 20 गुणांसाठी फक्त एकच पद्य असतं. तुम्हाला सहामाही परीक्षा किंवा वार्षिक परीक्षेमध्ये 2 पद्य असतात. यामध्ये चौकटी पूर्ण करा. संत रामदास सावध होण्यास का सांगतात ते लिहा. त्यानंतर प्रस्तुत ओव्या या ग्रंथामधून घेतलेल्या आहेत, दासबोध या कवितेमधून घेतलेल्या आहेत. आणि संत रामदास सावध व्हा का सांगतात ते हे तुम्हाला वाचल्यानंतर कळणार आहे. हे पहा, इथे उत्तर मिळेल तुम्हाला आपला. श्रोती व्हावे सावधान आता सांगोनी उत्तन गुण, जेणे करिता बाणे खूण सर्वज्ञपणाची. सर्वज्ञपणाची खूण करण्यासाठी आता त्यांना उत्तम गुण सांगायचा होता, म्हणून ते सांगतात की तुम्ही सावध व्हा आता. उत्तम गुण त्यांना सांगायचा होता. वाट पुसल्याविना जाऊ नये, फळ ओळखल्याविना ते खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. अतिशय सुंदर असं त्यांनी संदेश दिलेला आहे. जणी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. तोंडाळाशी भांडू नये, वाचाळाशी तंडू नये, सत्संग खंडू नये अंतर्यामी. सत्संग म्हणजे संतांची चांगली संगत सोडू नये, तोंडाशी भांडू नये, वाचाळ असेल तर त्याच्याशी भांडत बसू नये. अशा प्रकारे सुंदर असा संदेश दिलेला आहे. आळसे सुख मानू नये. जर आळस असेल त्याला सुख मानू नये, कारण आळसाने अतिशय शरीराला हानी पोहोचते. चहाडी मनास आणू नये. चहाडी म्हणजे एकाचं नाव दुसऱ्याला सांगणे, दुसऱ्याचं नाव तिसऱ्यांना सांगणे, एकामेकाला पाठीमागे बोलणे, याला आपण चहाडी हा शब्द बोलतो. शोधल्याविना करू नये कार्य काही. कुठलंही कार्य करायचं असेल त्याचा शोध घेतल्याशिवाय कार्य करू नका. सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. चांगल्या कामाला होड घालू नये, बाष्कळपणे विनाकारण निरर्थक बोलू नये, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला री राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात, व्यापकपणा सांडू नये, परोधन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकाशी. सतमार्ग सांडू नये, असत्य ते पंथ जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा.
पुढे आहे, अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती ते वाढवावी, विवेकी दृढी धरावा वाट सत्याची. वाईट कृती जी असते ती सांडवावी, म्हणजे सांडली तरी चालते, सत्कीर्ती जी वाढवावी, तिची वाढ केली पाहिजे. संत रामदास स्वामींनी दक्षता घ्यायला सांगितले. आळस हे सुख मानू नये, उपकार हे कोणाचे घेऊ नयेत, असे हे दोन दक्षता दिलेले आहेत. शब्दजाळ पूर्ण करणार, सभेमध्ये हे करू नये, सभेमध्ये बाष्कळपणे बोलू नये आणि पैज फोडू नये, हे दोन शब्द इथे लिहायचे आहेत. पुढील व्यक्तीशी कसे वागावे संत रामदास सांगतात. तोंडाळाशी भांडू नये आणि संताची संगती धरावी असं यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात आळस सुख मानू नये, उपकार घेऊ नयेत, घेतला तर तो राखू नये. सभेमध्ये बाष्कळपणे बोलू नये आणि इकडे काय, पैज फोडू नये, फोड नये. तोंडाळाशी भांडू नये, भांडू नये आणि संताशी संतखंड खंडू नये, म्हणजे खंड पडता कामा नये. तर नये हा शब्द आहे, खंड पडू नये असा. कवितेचं रसग्रहण करताना सर्वात आधी कवितेच्या ओळी तुम्हाला सांगाव्या लागतील, याचा अर्थ सांगावा लागेल. जुनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. जगी आर्जव तोडू नये म्हणजे जुन्या काळच्या काही अर्ज विनंती करून बळ जबरदस्ती काही करू नये. पापद्रव्य म्हणजे पाप, चुकीच्या मार्गाने कमवलेलं द्रव्य, पैसे, दागदागिने हे जोडू नयेत किंवा ते आपल्या बेरजेमध्ये आणू नयेत, वाईट मार्गाने कमवू नये, कष्टाने कमवावे, हा खूप मोठा अर्थ यामधून निघत आहे. पुण्यमार्ग सोडू नये, पुण्याचा मार्ग जो आहे, आपण ज्या मार्गाने कार्य करतो तर पुण्याचा मार्ग तुम्ही सोडू नका असं ते सांगतायत. कदा काळी म्हणजे कोणत्याही काळी हे लक्षात ठेवायचं आहे, मागील कोणत्याही काळी असं सोडू नका. विभाग 4 स्थूल वाचन आहे 2 गुणांसाठी. सोमत आहे अभिव्यक्ती. साहित्यकृतीचा आस्वाद घेताना लक्षात घ्यायचे मुद्दे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. हा प्रश्न आहे 2 गुणांसाठी. सोमत म्हणजे स्वतःचं मत, साहित्य म्हणजे कथा, कादंबरी वगैरे. तर तुम्ही आस्वाद घेताना, वाचन करताना काय मुद्दे लक्षात घेता, ते कोणत्या काळी प्रसिद्ध झालं आहे, त्याचे लेखक कोण आहेत, ते साहित्य किंवा कादंबरी केवढं आहे, तुमच्या वयाचा आणि त्याचा आदर बसतो आहे का. दुसरी गोष्ट, सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर तुम्ही ते साहित्य वाचलं तरच तुम्हाला त्यातील सर्व मुद्दे, सर्व पात्र आणि त्याचा मतितार्थ किंवा त्याचा अर्थ तुम्हाला समजणार आहे. म्हणून साहित्य वाचताना सुरुवात आणि मध्येच कुठेही वाचून चालत नाही, सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. तर या गोष्टी इथे महत्त्वाच्या वाटतात. त्यानंतर व्याकरण विभाग आहे 4, शब्दसिद्धी. बिन हा उपसर्ग लावून 2 उपसर्ग घटित शब्द लिहा.
पुढील शब्दांना करी हा प्रत्यय लावून प्रत्येक घटीत दोन शब्द लिहा. याच्या पुढे किंवा मागे दोन शब्द लावायचे आहेत. तर असं कुठलं आहे? बिनव्याजी, बिनकारी, परोपकारी अशा प्रकारचे शब्द तुम्ही इथे लिहायला हवेत. वाक्यप्रचार आहे. वाक्यप्रचार व अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. तर खांद्याला खांदा लावणे म्हणजेच काय? एकमेकांना सहकार्य करणे. कंठस्थान घालणे म्हणजे ठार मारणे. शब्दसंपत्ती म्हणजेच फरक स्पष्ट सर्व सॉरी गटात न बसणारा शब्द ओळखा. सर्वात आधी चॅनलवरती व्हिडिओ जर आवडला असेल आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. खाली रेड बटनाला सर्वात आधी क्लिक करा, म्हणजे आपण पुढील भाग घेऊयात. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पुढील उद्या कुठला पेपर आहे तेही मला सांगा. कुठल्या विभागातून तुम्ही, कुठल्या शहरामधून तुम्ही आपल्या चॅनल व्हिडिओ पाहत आहात ते मला कमेंट्समध्ये तुमच्या शहराचं नाव करायला विसरू नका. जांभूळ, जांभळा, जांभळा, जांभूळ, लाल, शेंद्री, पिवळा. पिवळा हा रंग आहे, शेंद्री हा सुद्धा रंग आहे, लाल हा सुद्धा रंग आहे, जांभळा हा सुद्धा रंग आहे. पण जांभूळ हे आपलं खाण्याचं एक फ्रूट आहे, म्हणून हा शब्द वेगळा आहे. झाड, वड हे वडाचं झाड आहे, पिंपळ हे पिंपळाचं झाड आहे, माड हे माडाचं झाड आहे, फणस फणसाचं झाड आहे. पण झाड हा कॉमन नाऊन आहे, त्यामुळे हा शब्द वेगळा आहे. लेखन नियमानुसार वाक्य लिहा, म्हणजे लेखनाचे नियम असतात, फुल स्टॉप, काना, उकार, मात्रा अशा प्रकारे. कारण बरेच मुलं विचारतात, मॅडम लेखन नियम म्हणजे काय, लेखन नियम म्हणजे नुसार कसे? तर लेखनाचे काही नियम असतात. अक्षर स्पष्ट असावं, सुंदर असावं, त्याला पूर्णविराम असावा, कोमा असावा, काना, उकार, मात्रा चुकलाय का ते पाहावं. हे सगळं नियमाला लेखन नियम असं म्हटलं जातं. हिवाळा नुकताच सुरू झाला होता, झाला होता, झालेला नाही आहे, फक्त झालेला होता, झाला होता. तर अशा प्रकारे आणि फुल स्टॉप द्यायचा.